हॅलो नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business social मीडियावर स्वागत आहे. मी योगेश कदम. आजचा आपला विषय, आपण फवारणी करते वेळेस कोणती पण कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो किंवा विद्राव्य खत म्हणजे वॉटर सोल्युबल यांचा वापर करताना पाण्याचा pH किती प्रमाणात असणं योग्य आहे, त्यावेळेसच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटणार आहे. त्याविषयी आज आपण माहिती देणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पहा आता फवारणी योग्य pH किती प्रमाणात असणं आवश्यक आहे. फवारणीच्या द्रावणाचा योग्य pH किती असावा, आयडियल स्प्रे सोल्युशन pH. कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक आणि विद्राव्य खत सगळ्यांसाठी pH आणि मिश्रण क्रम कोणता ठेवावा हे जाणून घेणार आहोत खाली आता आपण. पहा पहिला मुद्दा, जर आपण कीटकनाशक वापरत असाल तर 5.5 पासून ते 6.5 पर्यंत हा कीटकनाशकासाठी आदर्श pH मानला जातो. म्हणजे कीटकनाशकाचा स्प्रे घेताना आपण या प्रमाणात pH मोजून या प्रमाणात योग्य pH असेल तरच फवारणी करायची. त्यानंतर दुसरा मुद्दा पहा, जर आपण बुरशीनाशक वापरत असाल तर 5.5 पासून ते 6.5, 5 पासून ते 6.5 पर्यंत बुरशीनाशकासाठी आदर्श pH मानला जातो. त्यानंतर जर आपण तणनाशक वापरत असाल तर 6.5 पासून ते 7.5चा जो pH आहे तर तो तणनाशकासाठी आदर्श मानला जातो. या प्रमाणात pH असणं आवश्यक आहे तणनाशकाचा स्प्रे करताना. आणि जर आपण अन्नघटक म्हणजे जे आपले विद्राव्य खतांचा वगैरे वापर करत असाल तर 6.65, 6 पासून ते 6.5 जो pH आहे तो त्यासाठी योग्य मानला जातो. इकडं पहा आता प्रत्येक गोष्टीसाठी वेगळा pH लागतो, म्हणूनच आपण काळजी घेतली पाहिजे. pH हा योग्य प्रमाणात pH मीटरनं मोजून घ्यायचा, त्यानंतर स्प्रे घेऊ शकतात. आता भरपूर शेतकरी आहे ते पाणी वापरतात, कशा प्रमाणात pH आहे काय आहे ते बघत नाही, त्यामुळे तुम्हाला त्या काही त्या प्रमाणात रिझल्ट भेटत नाही, कारण pH योग्य प्रमाणात नसल्यामुळे कोणत्या पण फवारणी असेल, कीटकनाशक, विद्राव्य खत किंवा तणनाशक याचा योग्य जर रिझल्ट भेटत नसेल तर समजून जायचं तुमच्या एकतर पाण्याचा pH व्यवस्थित नाही आहे. ज्यावेळेस आपण मिश्रण बनवतो, असंख्य असे कीटकनाशक, बुरशीनाशक आपण जे एकत्र करतो तर ते कारण शास्त्रीय दृष्टिकोनातून का धोक्याचं, तर त्याचं उत्तर इथं काही अंश आपल्याला मिळत नाही की प्रत्येक कीटकनाशक बुरशीनाशकाची गरज वेगळी आहे, pH वेगळा लागतो आणि तो सांभाळणं आपल्याला की जेव्हा मिश्रण करतो त्यावेळेस शक्य नसतं. म्हणून आपण गरजेप्रमाणे एखादं दुसरं कीटकनाशक आणि एखादं दुसरं बुरशीनाशक अशा पद्धतीत मिक्सिंग आपण द्रावण केलं आणि त्याचा क्रम आपण सांगितला की पावडर कधी वापरायचं, लिक्विड कधी वापरायचं, त्यानंतर तेलवर्गीय कधी वापरायचे, ज्यामध्ये जे आपण स्टिकर एजंट टाकतो ते कधी टाकायचे आणि सर्वात शेवटी आपण वॉटर सोल्युबल सांगतो. कारण तर वॉटर सोल्युबल शेवटी सांगण्याचं कारण की वॉटर सोल्युबलचा pH कमी असतो आणि म्हणून ते सगळ्यात शेवटी आपण वापरायचं. याप्रमाणे फवारणी करता वेळेस या pHचा माहिती घेऊनच फवारणी करा, त्यावेळेस तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटणार आहे. माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि काही अडचण असेल, काही प्रश्न विचारायचे असेल कमेंटमध्ये सांगा, त्याचं उत्तर नक्की दिलं जाईल. धन्यवाद.